मी गप्प बसणार नाही. तुम्हाला आई बहीण नाही का दिले देवाने? हा, उगाच जाऊन ते म्हणते नको तमाशा करायला, नको तमाशा करायला, पण तुम्ही जास्तच करायला लागलेले. आता मी गप्प बसणार नाही. आर या पार जे होईल ते होईल, मी शांत बसणार नाही आता. आ, उगं माझ्या नवऱ्याला मध्ये घेईल, व्हिडिओ बनवाल, उगं तमाशा होईल, भांडणं होतील लय, मग ते उगं नाही तसलं बोलतील. आ, कोण कुणाच्या आई बहिणीला बोलून ऐकून घेत नसतं, समजलं का? तुम्हाला पण देवाने आई बहिणी वगैरे दिलेलं आहे ना, मग कशाला कोणाच्या आई बहिणीला बोलता? कोण गप्प बसणार आहे का? सांगितलं एक दोनदा, तर परत मी दोनदा तीनदा सांगून व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्ही सुधरत नाही. मी व्हिडिओ पण बंद केली बनवायची, परत तुम्ही सुरू केलं. 2-3 दिवस बघा माझ्या व्हिडिओमध्ये गॅप आहे, मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, पण तुम्ही परत व्हिडिओ बनवता आहे, कमेंट करता. आ, अरे जरा लाज ठेवा ना. अन्न खाता ना, डोकं आहे का नाही, दिले का नाही देवाने? आ, कुणाला कसं काय बोलायचं, कुणाला कसं काय नाही बोलायचं का? जे तोंडला येईन ते बोलायचं, जे तोंडला येईन ते बोलायचं. नको म्हटलं चल जाऊन दे, ठीक आहे, कशाला उगाचच हे करायचं. म्हणून मी एकदा दोनदा समजून सांगितलं, 2-3 व्हिडिओ मी समजून सांगितलं, लाईव्हमध्ये पण आले होते, म्हणून लाईव्हला येईल आणि बोलेल. आ, पण जास्तच चाललेलं आहे तमाशा, जास्तच चाललेलं आहे तमाशा. मी गप्प बसणार नाही आहे. आणि माझ्या मिस्टरांना मी म्हटलं होतं तुम्ही एक 2 मिनटं जरासं बोला, म्हणजे की बाबा बिना कामाची कुणाला व्हिडिओला येऊन नाही का म्हणजे कमेंट नाही करायचे. सगळ्यांना आई बहिणी देवाने दिलेले आहेत, असं तर कोणाला नाही बोलायचं, कोणाच्या आई बहिणीला कोण कोणाला ऐकून घेत नसतं. पण ते म्हटले की मी उगाच तोंडातला शब्द माझा वाईट निघाला कधी, म्हणजे काय बोललो तर उगाच जास्त होईल. ते माणूस समजून घेतं, त्या माणसाने सांगितलं समजून घ्यायला, आणि तुम्हाला डोकं नाही आहे का? जैन तोंडाला ते बोलायचं, जैन तोंडाला ते बोलायचं, नालायक सारखं. आ, कंप्लेंट करण आणि उगं तमाशा होईल. तुमचं मला पत्ता ॲड्रेस द्या सगळं, हिंमत असेल तर द्या ना, आहे का दम? आ, 10 वेळा दुसऱ्यांचं कसं असतं, स्वतःचं बघा ना पहिलं काय आहे. स्वतःचं आपलं बघायचं असतं. आपल्याला पण आई बहिणी आहेत, त्यांचा विचार करायचं की दुसऱ्यांची पण आई बहिणी असणार आहे, आपण कसं या व्यक्तीला बोलायचं? आ, तुम्हाला आई बहिणी आहे आणि आम्ही वारेवर आहेत का? आम्हाला कोण नाही आहे का? जर तमाशाच करायचं असेल ना तर दमला असेल ना तर आता मी बोलले असते, पण कसं आहे आपल्याला बाईसारख्या माणसाला नाही बोलता येत कोणती गोष्ट, आणि मला यांना सोशल मीडियावर नाही सांगता येत, नाही बोलता येत एवढं. पण मी गप्प बसन, गप्प बसन आणि नंतर मग तमाशा होईल, होईल धिंगाणा. मी खूप सांगितलं, समजून सांगितलं की नाही का बाबा नको नको, पण तुम्ही ऐकायला तयार नसेल, तुमच्यामध्ये इतकं माज असेल भरलेला तर कोण गप्प बसणार आहे? तुम्हालाच लयच माज आहे तर नाहीच हे करायचा तर होईल जे होईल ते होईल. पण कसं आहे, जर असंच तुमच्यामध्ये माज जर कमीच नसेल हो तुमची खाज, तर तुम्ही बिंदास बोला ना, व्हिडिओ बनवा, बोला ना. हां, सांगा, द्या पत्ता ॲड्रेस पूर्ण. नाही तिथं दुसऱ्या दिवशी उद्या आले ना तर माझं पण नाव नाही.
आम्ही आमचे व्हिडिओ बनवतो, आम्ही आमचे व्हिडिओ टाकतो, आम्ही आमचं घरातलं मॅटर आहे, आम्ही आमचं बहिणी बहिणीचे भांडणं होऊ, हाणामारी होऊ, आम्ही आज भांडू उद्या गोड होऊ, आमचं मॅटर आम्ही आमचं सॉल्व्ह करू. तुम्ही तुमचं काय, तुमच्या घरी खायला येतो का तुमच्या आईबापा आम्हाला खायला येऊन देतात? सांगा ना, का सांभाळतात ते का पैसे देतात महिन्याला दर खर्च? आ दलिंदर तोंडाच्या नाल्या कुत्र्यांनो.